आपलं लक्ष जर दृश्य गोष्टींकडे असेल तर आपल्याला शांती मिळणार नाही. ज्यांचं लक्ष स्वर्गाकडे आहे ते या जगातल्या गोष्टींनी कधीही डिस्टर्ब होत नाहीत. करिंथकरांस दुसरं पत्र अध्याय चार वचन अठरा, आम्ही दृश्य गोष्टींकडे नाही तर अदृश्य गोष्टींकडे लक्ष लावतो, कारण दृश्य गोष्टी क्षणिक आहेत पण अदृश्य गोष्टी सार्वकालिक आहेत. हालेलुया. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रेषित पौल करिंथ येथील मंडळीला लिहित आहे आणि सांगत आहे की आम्ही आम्ही म्हणजे येशूचे शिष्य, आम्ही म्हणजे येशूचे प्रेषित, आम्ही आमचं लक्ष दृश्य गोष्टींकडे लावत नाही तर अदृश्य गोष्टींकडे लावतो. ज्या गोष्टी डोळ्यांनी दिसतात त्यांच्याकडे आमचं लक्ष नाही आहे, तर आमचं लक्ष ज्या गोष्टी डोळ्यांनी दिसत नाहीयेत त्यांच्यावर आहे. Hallelujah, hallelujah. कारण दृश्य गोष्टी क्षणिक आहेत, दिसणाऱ्या गोष्टी क्षणाच्या आहेत, त्या आज दिसतायत उद्या दिसणार नाहीयेत. परंतु अदृश्य गोष्टी सार्वकालिक आहेत. ज्या गोष्टी दिसत नाही आहेत त्या गोष्टी सार्वकालिक आहेत, सर्व काळ टिकणाऱ्या आहेत, परमनंट आहेत, कायमच्या आहेत. Hallelujah, hallelujah. आपण पुष्कळ गोष्टी डोळ्यांनी पाहत आहोत. आपण झाडं पाहतो, डोंगर पाहतो, नद्या पाहतो, समुद्र पाहतो, मोठे मोठे बंगले पाहतो, इमारती पाहतो, कॉम्प्युटर्स पाहतो, कार्स पाहतो. आपण पुष्कळ गोष्टी डोळ्यांनी पाहतो. ज्या गोष्टी आपण डोळ्यांनी पाहत आहोत त्या सगळ्या गोष्टी नष्ट होणाऱ्या आहेत. त्यांना एक दिवस पूर्ण विराम मिळणार आहे. ह्या गोष्टी नष्ट होणाऱ्या आहेत, कायमस्वरूपी नाही आहेत, त्या क्षणभंगूर आहेत. आणि म्हणून पौल म्हणतो की आमचं लक्ष क्षणभंगूर गोष्टींकडे नाही आहे, तर आमचं लक्ष न दिसणाऱ्या सार्वकालिक गोष्टींकडे आहे. Hallelujah, hallelujah. ज्या गोष्टी दिसतात त्या नष्ट होणाऱ्या आहेत, ज्या गोष्टी दिसतात त्या क्षणाच्या आहेत, परंतु ज्या गोष्टी दिसत नाही आहेत त्या गोष्टी मात्र सार्वकालिक आहेत, कधीही नष्ट न होणाऱ्या आहेत. Hallelujah, hallelujah. आणि कोणत्या गोष्टी दिसत नाही आहेत आणि कोणत्या गोष्टीविषयी पौल बोलत आहे, तुम्हाला माहिती आहे कोणत्या गोष्टीविषयी तो बोलत आहे? स्वर्गाविषयी. स्वर्ग, देव, देवदूत आणि स्वर्गाचं वैभव आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, डोळ्यांनी पाहत नाही आहोत. परंतु पौल म्हणतो या गोष्टी कायम स्वरूपी आहेत, सार्वकालिक आहेत, कधीही नष्ट न होणाऱ्या आहेत. स्वर्ग कधीही नष्ट होणार नाहीये, परमेश्वर कधीही नष्ट होणार नाहीये, देवदूत कधीही नष्ट होणार नाहीये, स्वर्गाचं वैभव कधीही नष्ट न होणार आहे. आणि म्हणून पौल म्हणतो की माझं लक्ष जे आहे आणि आम्हा शिष्यांचं लक्ष जे आहे ते पृथ्वीकडे नाही आहे.
तर आमचं लक्ष स्वर्गाकडे आहे आणि स्वर्ग कधीही नाहीसा होणार नाही आहे. परमेश्वर कधीही नाहीसा होणार नाही आहे. तुमच्यापैकी किती लोकांना हे माहीत आहे की जेव्हा तुम्ही येशूवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला पापांची क्षमा मिळते. जो माणूस येशूवर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते. आणि आपल्याला पापांची क्षमा कोण देतं? प्रभू येशू देतो. आणि कसा देतो? त्याच्या कालवरीवरच्या बलिदानामुळे आपल्याला पापांची क्षमा मिळते. Hallelujah, hallelujah. प्रभू येशूच्या पवित्र रक्ताद्वारे पापांची क्षमा मिळते. आणि एकदा का आपल्या पापांची क्षमा मिळाली की आपला स्वर्ग प्रवेश निश्चित होतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही जर येशूवर विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही जर देवाच्या स्वर्गात प्रवेश करणार आहात आणि तो स्वर्ग जर तुमचं कायमचं घर आहे तर तुम्ही इकडे लक्ष कसं लावू शकता? Hallelujah, hallelujah. तुम्ही तोंडाने म्हणता की मी येशूवर विश्वास ठेवलेला आहे आणि मी स्वर्गात जाणार आहे, मग तुमचं लक्ष इकडे का? तुम्ही प्रत्येक क्षणाक्षणाला अस्वस्थ का होता? बेचैन का होता? तुमची शांती तुम्ही का हरवून बसता? तुम्ही अनेक वेळा का रडता आणि का निराश होता? का रडवेले होता? तुमचं लक्ष जर स्वर्गाकडे असतं तर तुम्ही असे वागला नसतात. प्रेषित पौल म्हणतो, आम्ही आमचं लक्ष दृश्य गोष्टींकडे लावत नाही. दिसणाऱ्या गोष्टींकडे आमचं लक्ष नाही आहे. आमचं लक्ष अदृश्य गोष्टींकडे आहे, न दिसणाऱ्या गोष्टींकडे आहे, स्वर्गाकडे आहे, देवाकडे आहे, देवदूतांकडे आहे. म्हणून या जगातल्या गोष्टी पाहून आम्ही कधीही बेचैन होत नाही आणि अस्वस्थ होत नाही, शांती घालवून बसत नाही. Hallelujah, hallelujah. आपण तोंडाने बऱ्याच वेळा म्हणतो की मी स्वर्गात जाणार आहे, पण प्रत्यक्षात मात्र आपलं लक्ष इकडेच असतं. सकाळी उठल्यावरती तुमच्यापैकी किती लोक वर आकाशाकडे नजर लावतात? सकाळी उठल्यावर तुम्ही असं म्हणता का, हे माझ्या लाडक्या पित्या, तू मला आज पुन्हा उठवलंस आणि जिवंत ठेवलंस, त्याबद्दल मी तुझे आभार मानतो. हालेलुया. सकाळी उठल्यावर स्वर्गाकडे नजर कोण लावतं? आपण सकाळी उठल्यावर बायको, ए चहा आण गं लवकर, अरे हे त्या हमारा पूरा ध्यान यहीं रहता है. सकाळी उठल्यावर आमचं लक्ष पृथ्वीकडे आहे, खाली आहे, आमचं लक्ष वरती नाही आहे. आपला मोबाईल, आपला कॉम्प्युटर, मोटरसायकल किंवा कार, टीव्ही, खाणं पिणं इथे समोर रमतो, असंच बघत असतो, दिवसभर असे बघत असतो आपण. पण किती लोक दिवसातनं एकदा तरी वरती बघतात? आठवण येते आपल्याला कधी? नाही हो, येत नाही अजिबात आठवण.
पौल म्हणतो आमचं लक्ष दृश्य गोष्टींकडे नाही आहे, दिसणाऱ्या गोष्टींकडे आमचं लक्ष नाही आहे. आमचं लक्ष न दिसणाऱ्या गोष्टींकडे, म्हणजेच कशाकडे? म्हणजे स्वर्गाकडे, देवाकडे, देवदूतांकडे, स्वर्गातल्या वैभवाकडे आमचं लक्ष आहे. आणि म्हणजे प्रिय भावांना आणि बहिणींनो, ह्या जगामध्ये चांगलं जीवन जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला नक्कीच स्वर्गाकडे लक्ष लावलं पाहिजे. पृथ्वीकडे लक्ष लावून आपण कधीही चांगलं जीवन जगू शकणार नाही. पृथ्वीवरच्या गोष्टी क्षणाक्षणाला आपल्याला डिस्टर्ब करतात. घर गळायला लागलं, मोटरसायकल बंद पडली, लाईट गेली, टीव्ही बिघडला, हे चालूच आहे आपला. सगळं उठल्यापासून रात्रीपर्यंत चालूच आहे. या गोष्टी आपल्याला डिस्टर्ब करतात. पण ह्या गोष्टींकडे जर आपलं लक्ष नसेल तर मग आपलं लक्ष कुठे असलं पाहिजे? स्वर्गाकडे असलं पाहिजे. आणि स्वर्गाकडे जर आपलं लक्ष असेल तर आपण डिस्टर्ब होणार नाही. हालेलुया. स्वर्गाकडे जर आपलं लक्ष असेल तर आपण डिस्टर्ब होणार नाही. प्रार्थनेच्या वेळेला पुष्कळ लोक मन लावून प्रार्थनेत भाग घेतात आणि काही लोक कपाट लॉक करायला विसरलो. एखादी बाई म्हणेल, घरी नवरा दारू पिऊन पडला असेल, मी प्रार्थनेत कशी भाग घेऊ? ती एकसारखी इकडे बघते तिकडे बघते, काय झालं? घरी नवरा दारू पिऊन पडला असेल. आणि एखादी बाई अजून डिस्टर्ब आहे, हाय घरी लाईटची बटणं बंद करायला विसरले, लाईट चालू आहे, फॅन चालू आहे, बटणं बंद करायला विसरले. ती ती म्हणजे light light button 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 बंद केलं, बटन बंद केलं. आमचं लक्ष दृश्य गोष्टींकडे आहे म्हणून आम्ही डिस्टर्ब होतो. आम्ही डिस्टर्ब का होतो? कारण आमचं लक्ष दृश्य गोष्टींकडे आहे. पौल म्हणतो आमचं लक्ष स्वर्गाकडे आहे. ज्यांचं लक्ष स्वर्गाकडे आहे ते या जगातल्या गोष्टींनी कधीही डिस्टर्ब होत नाहीत. पण ज्यांचं लक्ष पृथ्वीकडे आहे ते मात्र डिस्टर्ब होतात आणि शांती हरवून बसतात, आनंद हरवून बसतात. आपल्याला जर आनंद हवा असेल तोही स्वर्गीय आनंद, आपल्याला जर शांती हवी असेल ती स्वर्गीय शांती. तर आपण आपलं लक्ष पृथ्वीकडे लावता कामा नये, दृश्य गोष्टींकडे लावता कामा नये. आपण सगळं लक्ष स्वर्गाकडे लावलं पाहिजे, कारण स्वर्गातल्या गोष्टी स्थिर आहेत, कायमस्वरूपी आहेत, न बदलणाऱ्या आहेत आणि तिकडे आपण जाणार आहोत आणि कायमचे राहणार आहोत. Hallelujah, hallelujah. तुम्ही सगळ्यांनी जर येशूवर विश्वास ठेवलेला असेल तर तुम्ही स्वर्गात जाणार आहात. आणि जर स्वर्गात जाणार आहात तर लक्ष सगळं स्वर्गाकडे लावा, इकडे लावू नका. हालेलुया. तुमचं लक्ष खाली असलं आणि जगाकडे असलं, दिसणाऱ्या गोष्टीकडे असलं तर तुम्हाला देवाकडनं काही मिळणार नाही. तुम्हाला देवाकडनं काही पाहिजे असेल तर लक्ष देवाकडे लावलं पाहिजे. हालेलुया. म्हणजे प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपलं लक्ष जर दृश्य गोष्टींकडे असेल तर आपल्याला शांती मिळणार नाही. दिसणाऱ्या गोष्टींकडे जर आपलं लक्ष असेल तर आपल्याला शांती मिळणार नाही. आपल्याला जर शांती हवी असेल आणि खरा आनंद हवा असेल तर आपलं मन, आपलं चित्त, आपलं लक्ष, आपलं हृदय आपण देवाकडे लावलं पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. स्वर्गाकडे लावलं पाहिजे, वरती लावलं पाहिजे, इकडे खाली नाही. किती एकर जमीन आहे, किती हेक्टर जमीन आहे हे महत्वाचं नाही आहे. बंगला दोन मजली आहे की बंगला एक मजली आहे हे महत्वाचं नाही आहे. फ्लॅट पाचशे स्क्वेअर फीटचा आहे की फ्लॅट एक हजार स्क्वेअर फीटचा आहे महत्वाचं नाही आहे. फ्लॅटमध्ये खाली कोटा आहे की मार्बल आहे हे महत्वाचं नाही आहे. तुमच्या घरी साधा टीव्ही आहे की एल सी डी टीव्ही आहे हे महत्वाचं नाही आहे. तुमच्याकडे एम एची डिग्री आहे की तुम्ही फक्त मॅट्रिक झालात हे महत्वाचं नाही आहे. या सगळ्या दृश्य गोष्टी आहेत, दिसणाऱ्या गोष्टी आहेत, पण स्वर्ग न दिसणारा आहे, देव न दिसणारा आहे, देवदूत न दिसणारे आहेत. आणि त्या वैभवाकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, कारण तिकडे आपण जाणार आहोत आणि कायमचे राहणार आहोत. Hallelujah, hallelujah, hallelujah.